मी फुलगावरून तान्या किन्नर बोलत आहे. अ, मी मागं माझ्यावरती चॉपर हल्ला झाला होता डी आर एम ऑफिसजवळ भुसावळ रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडने. मी त्याची कंप्लेंट एफ I R दिलेली आहे सिटी पोलीस स्टेशनला. तरी पंधरा तारीखला अ, माझ्याकडे अडीच वाजता दोन अ, तीन अज्ञात व्यक्ती येऊन मला रात्री घर ठोकून शिवीगाळ करून गेले, जीवन मारण्याचे अ, धमक्या देऊन गेले. हे एकदम हिंसक वृत्तीचे मुलं आहेत. त्याच्यानंतर सतरा तारीखला हे तीन अ, तीन वाजता माझ्या घरी आले. यांनी माझ्या ग- गाडीवर पेट्रोल टाकून अ, गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. घरावरती अ, पेट्रोल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न केला, पण घर अ, आणि गाडी हे दोघं त्यांनी रात्री आग लावली. माझी पूर्ण गाडी जळून खाक झालेली आहे. मी त्यांचा F I R Varangaon police स्टेशनला दिलेला आहे. माझ्या माझ्या घरी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांचे पूर्ण चेहरा क्लीन दिसत आहे. तरी अ, त्यांच्यावरती वरणगाव पोलीस स्टेशननी कडक कारवाई करावी. यांची मी नोंद दिलेली असता हे माझ्यावर तिसरा हल्ला झालेला आहे. यांना मी सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बघितल्यानंतर यांना मी ओळखते, यांचं नाव मला सर्व माहीत आहे. मी सदर यांचे नाव या एफ आय आरमध्ये दर्ज म्हणजे दर्ज केलेली आहे. एक ऋतिक भगवानी धाने, अ, निखिल हरणे आणि मिहिर तायडे हे राहणारे भुसावळ. हे सदर तीन दिवस माझ्या मागं लागलेले आहेत. तीन वेळा त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. सर, मी एफ आय आर दर्ज केलेली आहे. मी एक किन्नर आहे. मी भिक्षा मागू इच्छिते. मी भिक्षा मागण्यासाठी हे गावगाव फिरते सर, माझ्या जीवाला धोका आहे. मी सदर अ, सिटी पोलीस स्टेशनला आणि वरणगाव पोलीस स्टेशनला याची एफ आय आर नोंद केलेली आहे. तरी माझ्या जीवाला धोका आहे. तरी अ, पोलीस प्रशासनाने मला ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि यांना काय ते आळाशीर अ, मी म्हणजे यांच्यावर जे मी एफ आय आर दर्ज केलेले यांच्या नावांवरती यांच्यावर गव्हर्नमेंटने किंवा पोलीस प्रशासनाने कठोर ते कठोर कारवाई करावी. माझ्या जीवाला धोका आहे. मी अ, एक भिक्षुक आहे. मी भिक्षेक मागते, प्रत्येक गावामध्ये जाते, माझ्या जीवाला धोका आहे. मी अ, वरणगाव पोलीस स्टेशनलाही तक्रार दिलेली आहे. याच्यानंतर मी एस पी साहेबांना आणि गृहमंत्रालयांना मध्ये पण कंप्लेंट म्हणजे एक निवेदन देणार आहे की हिंसक वृत्तीचे जे लोक आहेत यांना गव्हर्नमेंटने कुठंतरी किंवा पोलीस प्रशासनाने आळा घालावा. अ, हे जे एव- पूर्ण घटना झालेली आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काहीच झाली आहे. तर माझं एवढंच निवेदन आहे की अ, वरणगाव पोलीस स्टेशननी याच्यावरती लवकरात लवकर ह्या पोरांवरती कारवाई करावी. फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे कॅमेरामध्ये सेव्ह आहे.